लातूरच्या जिल्हा परिषदेवर कायमच काँग्रेसचा दबदबा राहिलाय. यंदा दिग्गजांचे वारसदार जिल्हा परिषदेच्या मैदानात उतरले आहेत. दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव धीरज देशमुख निवडणुकीच्या मैदानात आहेत. एकरगा इथून जिल्हा परिषदेकरता ते नशीब आजमावत आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर यांनी.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आता देशमुख घराण्यातले धीरज देशमुख हेही आता राजकीय रिंगणात उतरलेले आहेत. तशी त्यांची राजकीय कारकीर्द बऱ्याच वर्षापासून सुरू आहे, मात्र आता ते स्वतः उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जातात. काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आता जिल्हा परिषदेची निवडणूक तळागाळातली निवडणूक आहे. आपण त्याला ग्रासरूट पॉलिटिक्स म्हणतो आणि मला अभिमान आहे की मला ही संधी माझ्या पक्षाने जर दिली, आता अजून नॉमिनेशन किंवा उमेदवारी जाहीर झाली नाही, पण कुठेतरी साहेबांनी जशी त्यांची कारकिर्दी चालू केली, पंचायत समितीपासून त्यांनी प्रवास चालू केला आणि मग काकांच्या माध्यमातून जिल्हा परिषदमध्ये ते अध्यक्ष होते, हे एक कुठेतरी चांगला वारसा किंवा हे एक चांगलं मोटिवेशन मला इथं मिळालेलं आहे. योगायोगाने मतदारसंघामध्ये एकुरगा ह्या जागेवर ओपन पुरुष हे आरक्षण सुटलं आणि तिथल्या ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला की सोळा गावच्या ग्रामपंचायतीने एकमेव ठराव करून की माझी उमेदवार मला तिथून उमेदवार पक्षाने द्यावं, आणि हा योग आहे आणि त्याच्यामध्ये मी ते चॅलेंज स्वीकारलं. जो चांगलं काम करेल त्याला लोक प्राधान्य देतात आणि ते परत परत निवडून येतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं चांगलं कार्य असतं आणि त्यांचा केलेला विकास त्यांच्या कामाची पावती घेऊनच लोक त्याच्यातून पुढे येतात. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक वेळेस मला लोकांच्या समोर जाऊन त्यांचं मत घ्यायचं आहे आणि लोक निवडून देतील, त्याच्यामध्ये मग घराणेशाही आहे मला असं काही वाटत नाही. आम्हाला लोकसभेमध्ये यश नाही आलं, पण विधानसभेमध्ये असेल किंवा त्याच्यानंतरच्या निवडणुकामध्ये जे काही निवडणुका ह्या जिल्ह्यात झाल्या त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळालं, त्याच्यामध्ये युवकांचं एक चांगलं जाळं आम्हाला निर्माण करता आलं, त्याच्यातून पक्षाला फायदा झाला. आणि कुठेतरी त्याच संदर्भामध्ये लोकांनाही असं वाटलं असेल की बाबा आता ह्यांना आपण आपल्याकडे आपल्या मतदारसंघात मागून घ्यावं, तर मी म्हणेन कुठेतरी माझ्या कार्याला त्यांनी होकार दिलेली आहे.
एकूणच ज्या एकुरगा गटातून सोळा गावं आहेत त्यांनी धीरज देशमुख यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि लोकांच्या मागणीला मान देत मी इलेक्शनला सामोरं जाईल असं ते मत मांडतात. निशांत भद्रेश्वर, ABP MAJHA, लातूर.